नमस्कार मित्रांनो, G Tech Marathi च्या नवीन व्हिडिओमध्ये मी गणेश आपलं मनापासून स्वागत करतो. तर आपल्याला माहिती असेल आपलं रेशन कार्डची eKYC आता सरकारने प्रत्येक नागरिकांना म्हणजे प्रत्येक ज्यांचं रेशन कार्ड आहे अशा सर्व नागरिकांना रेशन कार्डची eKYC करणं आता बंधनकारक करण्यात आले. त्यासाठी सिम्पलशी प्रोसेस आता सरकारने आणलेली आहे. याच्या आधी तुम्हाला तुमची eKYC करण्यासाठी रेशन कार्डच्या दुकानामध्ये, शिधापत्रिका दुकानामध्ये जावं लागत होतं, पण आता त्याची गरज नाही आहे. तुम्ही घरबसल्या तुमचं eKYC हे करू शकता अगदी तुमच्या मोबाईल नंबरवरनं. फक्त तुम्हाला तुमच्या आधार कार्डची यामध्ये गरज लागणार आहे. फार साधी सिम्पल प्रोसेस आहे आणि फार दोनच मिनिटामध्ये तुम्ही तुमची eKYC हे करू शकता घरबसल्या अगदी. तर सिम्पल साधी प्रोसेस आपण या व्हिडिओमधून समजून घेऊया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा आणि वाटलं चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे ते स्वतः तुमची स्वतःची ही eKYC करू शकतात. तर आता सुरू करूयाच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओला. तर सर्वात आधी प्ले स्टोअरला जायचं आहे. प्ले स्टोअरला सर्च करायचं आहे मेरा eKYC. हे ॲप्लिकेशन आहे, गव्हर्नमेंटचं ॲप्लिकेशन आहे. ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि फार पाच ते सहा एम बीचे हे ॲप्लिकेशन आहे. थोडंसं पेंडिंग दाखवतं आहे. तर हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. हां, तर यामध्ये वाईल युजिंग the apps करायचं आहे, म्हणजे लोकेशन तुमचं ऑन होऊन जाईल. यामध्ये फेस ॲप्लिकेशन not install म्हणजे तुम्हाला फेस आर डी तुमचं फेस इन्स्टॉल करण्यास म्हणजे फेस दाखवण्यासाठी तुम्हाला तुमचं हे ॲप्लिकेशन डाउनलोड करणं असणं गरजेचं आहे तुमच्या मोबाईलमध्ये. तर फक्त हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवायचं आहे, याची फारशी गरज लागत नाही. तर हे फेस आधार फेस आर डी हे ॲप्लिकेशन आपण डाउनलोड करून घेऊया आणि त्याच्यानंतर हे परत तुमच्या मेन ॲप्लिकेशनला यायचं आहे आणि यामध्ये तुमचं स स्टेट सिलेक्ट करायचं आहे. आपण महाराष्ट्र सिलेक्ट करूया आणि व्हेरीफी व्हेरीफाय लोकेशनवर क्लिक करूया. त्याच्यानंतर वरती जो ब्रॅकेट दिसतो त्यामध्ये आधार नंबर तुमचा टाकायचा आहे आणि जनरेट ओ टी पी करायचा आहे. म्हणजे तुमचा आधार जो जो आधार कार्डला तुमचा जो नंबर असेल ना मोबाईल नंबर, त्या मोबाईल नंबर तुमच्या हा ओ टी पी जाईल. आधार नंबर टाकून घेऊया आधी पहिला आपण. आता ओ टी पी आपण सेंड केलेला आहे. तर याचा सहा अंकी ओ टी पी असतो. थोडंसं कदाचित एक मिनिटाच्या जवळपास त्याला वेळ लागतो ओ टी पी येण्यासाठी. तर यामध्ये वरती ओ टी पी टाकायचा आहे आणि खाली कॅपचा टाकायचा आहे. हा कॅपचा व्यवस्थित टाकायचा नाही तर ते सबमिट होत नाही. तर ओ टी पी आलेला आहे, पहिले आपण ओ टी पी टाकून घेऊया. ओ टी पी टाकून झाला आहे आपला. आता हा कॅपचा आहे, जो कॅपचा आहे ना स्मॉल लेटर किंवा मोठे लेटर जे आहे ना ते पद्धतशीर टाकून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर सबमिट करायचं आहे. तर हां, सबमिट केल्यानंतर हे बेनिफिशरी बेनिफिट येतं, नाव येतं तुमचं, होम स्टेटस येतं, कार्ड नंबर येतं, यामध्ये डिस्ट्रिक्ट कोणता आहे ते येतं आणि तुमचा आधार क्रमांक येतं आणि खाली eKYC status येतं. तर पुढे प्रोसेस करायची आहे. पूर्ण प्रोसेस केल्यानंतर परत यामध्ये व्हाईल युजिंग the app करायचं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला तुमचं आता जे आपण ॲप्लिकेशन डाउनलोड केलं आहे ना फेस आर डीवाला, त्याचा याचा उपयोग होतो. तर या सर्कलचं येईल आता, त्या सर्कलमध्ये तुमचा फेस फक्त धरायचा आहे.
हां, ही प्रोसेस आहे, तुम्हाला कसं कसं फॉलो करायचं आहे आणि फक्त आणि हे क टर्म अँड कंडिशनवर क्लिक करायचं आहे. आणि ह्या ज्या सर्कल आहे ना, फक्त तुमचे डोळे एक एकदा किंवा दोनदा असं थोडेसे खालीवरती करायचे, म्हणजे तो फेस अगदी क्लिअर त्यांना दिसून येतो. आता बघितलं आपण ई के वाय सी हे झालेलं आहे, स्टेटस आपला सबमिट झालेलं आहे. तर अशी फार किचकट प्रोसेस नाही आहे, फार एकाच मिनिटाची प्रोसेस आहे. एक ते दोन जर स्टेप फॉलो केल्या तर तुमची ई के वाय सी ही होऊन जाईल. अगदी साधी सरळ सोपी पद्धत आहे. हा व्हिडिओ अति अतिशय महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या नातेवाईकांना नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, वाटलं चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.